केंद्र आणि राज्यातील भाजप सरकारनं विकासाच्या अनेक योजना यशस्वी केल्या आहेत. पेठ वडगावमधील विकास कामांना गती देण्यासाठी भाजप प्रणित आघाडीला पाठबळ द्या, असं आवाहन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. शिस्तबद्ध संघटना असलेल्या भाजपला देशभरात मोठा जनाधार मिळतोय. प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान राखणारा हा पक्ष आहे, असंही ते म्हणाले. पेठवडगावमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या भाजप प्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगावमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना माजी उपनगराध्यक्ष संतोष गाताडे यांच्यासह काही माजी नगरसेवक आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांच्या उपस्थितीत या कार्यकर्त्यांचं भाजपमध्ये स्वागत करण्यात आलं. पेठ वडगाव ही प्रमुख व्यापारी पेठ आहे. या शहराच्या विकासासाठी राज्य सरकार सदैव सकारात्मक आहे. आजवर पेठ वडगावमधील दोन आघाड्यांच्या मध्ये सत्तेचा खेळ सुरू होता. या आघाड्यांना छेद द्यायचा असेल तर भाजपला पाठबळ द्या, त्यातून केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रत्येक योजनेचा लाभ नागरिकांना अधिक गतीनं मिळेल, असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी नमूद केलं. तर खासदार dhananjay mahadik यांनी पेठवडगाव शहरातील सक्रिय कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होतो याचा आनंद असल्याचं सांगितलं. केंद्र आणि राज्यापाठोपाठ राज्यातील महापालिका आणि नगरपालिकांमध्ये भाजपची सत्ता असेल, त्यातून विकासाच्या अनेक योजना खऱ्या अर्थानं जनतेपर्यंत पोचतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष संतोष गाताडे, प्रकाश भोसले, वैभव हिरवे, उमेश साखळकर, फैयाज मणेर, शुभम मुसळे, सम्मेद होनोले, मयूर सावर्डेकर, ओंकार झोजे, करण शहा, भाविक पटेल, दिग्विजय शिंपणेकर, अर्चना भोपळे यांच्यासह काही महिला कार्यकर्त्यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी माजी उपनगराध्यक्षा सौभाग्यवती सुनीता पोळ, सौभाग्यवती निर्मला सावर्डेकर, शरद काशीद, मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा मोर्चाचे विश्वास माने, शहराध्यक्ष अभय यादव, विजय शहा, राजकुमार मिठारी, राजेंद्र जाधव, संजय माळी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.